नमस्कार. आज ६/४/२०२५ खंडोबा यात्रेनिमित्त भरलेली यात्रा आहे. मगसुळी, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक. पाहू शकता, अशा प्रकारचे खूप मोठ्या प्रमाणात यात्रा भरलेली आहे. अजून यात्रा भरते, भरपूर प्रमाणात जनावरं येत आहेत. मोठ्या प्रमाणात कमी गळवण, घट्ट शरीरयष्टीचे बागायती भागातले आणि सलगरी भागातले मोठ्या प्रमाणात खिल्लार गाय, बैल, खोंड तुम्हाला भेटतात. तर मंगसुळी यात्रेला अवश्य भेट द्या. मोठ्या प्रमाणात ही पण यात्रा भरलेली आहे, पाहू शकता. आधी मंगसुळीला तालुका अथणी होता, आता कागवाड तालुका झालेला आहे. शेती कामासाठी, आरत पारत शर्यतीसाठी लागणारे आणि सलगरी भागाचे बिनजोड घाटाच्या शर्यतीला लागणारे कोण पण तुम्हाला इथं भेटू शकतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.